रंगतदार कार्यक्रमासाठी Tanaji chicken centre Pasure, Tanaji chicken centre Pasure यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलंय. आम्ही त्यांचं मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद. खरं तर मंडळी, तुम्ही कलाप्रेमी मंडळी आहात म्हणून आता सादर करीत आहोत तुम्हा सर्वांसाठी एक कलात्मक नजराणा. खरं तर आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच कोल्हापूरची आई अंबाबाई, आणि आता सादर करीत आहोत अंबाबाईचं प्रत्येक रिअलिटी शो, सिंगिंग शो मध्ये गाजलेलं चंदन कांबळे यांनी गायलेलं हे गीत. गीतासाठी आपला कडक आवाज देत आहेत आमच्या कंपनीच्या गायिका अमृता. पण या गीताचं एक खास वैशिष्ट्य, हे गीत सादर करण्यासाठी येत आहेत आमच्या कंपनीचे नृत्य दिग्दर्शक, ज्यांनी साजन बेंद्रे यांच्या गाजलेल्या बोल मैं हलगी बजाव क्या या गीतात ओरिजिनल व्हिडिओ मध्ये हलगी वाजवली असे महेश भांबीड. गीताचं नृत्य जर आवडलं तर जरूर टाळ्यांचा आशीर्वाद द्या. तर सादर करीत आहोत महेश भांबीड आणि नृत्य कलाकारांसमवेत आई अंबाबाईचं हे गाजलेलं लोकगीत. आई राजा बोला सदानंदीचा.
केसामधी ग गंगावना, केसामधी ग गंगावना ग बुचुड्यात ग केवडा. केसामधी ग गंगावना ग बुचुड्यात ग केवडा. चरिता मोठा लोय काय बागात मोती भर काय पार्वता माळ. चरिता मोठा लोय काय अंबिका माय, बागात मोती भर काय पार्वता माय. कानामध्ये ग झुंब फुलं, कानामध्ये ग झुंब फुलं ग झुब्याच ग मोती खरे. कानामध्ये ग झुंब फुलं ग झुब्याच ग मोती खरे. या लाला पदर चार गाय या लाला पदर चार गाय पार्वत या लाला पदर चार गाय अंबिका माय, या लाला पदर चार गाय पार्वत माय. नाकामध्ये ग मुक्ता फळ, नाकामध्ये ग मुक्ता फळ मुक्ता फळ चंद्र कोर, नाकामध्ये ग मुक्ता फळ ग मुक्ता फळ चंद्र कोर. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय. गळ्यामध्ये ग मौन माळ, गळ्यामध्ये ग मौन माळ, मौन माळ पुतळ्या माळ. गळ्यामध्ये ग मौन माळ, मौन माळ पुतळ्या माळ. चंद्रहारला जागा कर काय, चंद्रहारला जागा कर काय पार्वत माय. चंद्रहारला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहारला जागा कर काय पार्वत माय. हातामध्ये ग गोट पाटली, हातात गोट पाटली ग चुड्याच लई थाट. हातात गोट पाटली ग चुड्याच लई थाट. बाजू बदला घुंगरू दाट गे, बाजू घुंगरू दाट गे पार्वता माय. बाजू बदला घुंगरू दाट गे अंबिका माय, बाजू बदला घुंगरू दाट गे पार्वता माय. आंबा सर्व ल्यान ल्याली, आंबा सर्व ल्यान ल्याली पण जोडव नाही ल्याली. आंबा सर्व ल्यान ल्याली पण जोडव नाही ल्याली. आंबा हो मत जन्मली दैत्याचा काळ झाली काय, काळ झाली काय पार्वता माय. दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय. रवी नायकाची गुरुगादी, रवी नायकाची गुरुगादी ग दास गणेश आराधी. रवी नायकाची गुरु.
निघत गणेश आराधी, चंदनाची भक्ती झाली गे, भक्ती साधी गे पार्वतम्मा.
चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.
चंदनाची भक्ती साधी गे अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी गे पार्वतम्मा.
चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.
कधी पाहिन मी तुला ध्यास लागला जीवाला, कधी पाहिन मी तुला ध्यास लागला जीवाला. तुझ्या भेटीसाठी मन माझ रे, तुझ्या भेटीसाठी मन माझ रे. अंबाबाईला पाण्या झाले मी तुरा तुरा तुर, मला पाहायचं तुळजापूर. अंबाबाईला पाण्या झाले मी तुरा तुरा तुर, मला पाहायचं तुळजापूर.